नमस्कार मैत्रिणींनो, कशा? Rashmicha tadka या चॅनेलवर तुमचे मनापासून स्वागत. आज आपण दडपे पोहे करूया. कांदा pohe खातोच, मग आता कसे करायचे ते बघूया. चला, दडपे पोहे करायला मी प्रथम चार वाट्या pohe घेतले, चांगले स्वच्छ नीट करून. जरा जाड pohe घ्यायचे, पातळ नाही. त्यासाठी काकडी, कोणी काकडी टॅमॅटो घेत नाही पण मी घेत असते नेहमी. काकडी, टॅमॅटो, एक मोठा नारळ खोलेला, कोथिंबीर, कांदा, मिरची आणि दोन पोह्याचे पापड. खूप छान लागतात. माझ्या पद्धतीत करून बघा आणि पूर्णपणे व्हिडिओ बघा म्हणजे समजेल. आणि खो खोबरं खोले की नाही तर नारळाचं पाणी जरूर ठेवा, ते पण छान लागतं. चार वाट्या pohe घेतले, त्यामध्ये ओलं खोबरं टाकायचं. खोबरं जरा भरपूर टाका, खूप छान लागतं. हे वरून टाकायचं. एक मोठा कांदा, एक टॅमॅटो बारीक आणि ही काकडी एक. आपलं हे जे नारळाचं पाणी आहे ना ते थोडं, म्हणजे इतकं सुंदर लागतं ना. आणि एकजीव करून कालवायचं, हे पूर्णपणे हलवायचं चांगलं. म्हणजे काय होतं, नारळ, कांदा, टॅमॅटो, काकडी ह्याचं जे पाणी सुटून pohe आपले ह्यात भिजून जातात. आता हे एक दहा मिनटं असंच दडपून ठेवायचं. हे एकजीव केलं आणि एक दहा मिनटं झाकण लावून दडपून ठेवायचे. pohe भिजतायत. आता आपण तवर पोह्याचे पापड तळून घेऊ. पोह्याचे पापड तुम्ही जरूर टाका, नसले तांदळाचे टाका, पण त्यात चुरून पापड मात्र जरूर टाका, खूप छान लागतं. आणि शेंगदाणा तेल घ्या फोडणीला, फोडणी करण्यासाठी शेंगदाणा तेल. पोह्याचे पापड तळून घेऊ आपण. किती मस्त छान पोह्याचा व्हिडिओ, पोह्याच्या पापडाचा व्हिडिओ मी केलाय, तुम्ही बघितलाच असाल.
दडपे पोहे करण्याची प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. तुम्ही कसे करता तेही मला कमेंटनी सांगा. आता आपण ह्या तेलात पापड तळले, आता ह्याच तेलात फोडणी देऊ. प्रथम आपण काय करायचं, दाणे कच्चे राहतील म्हणून पहिले दाणे तळून घ्यायचे. कोणी खोबरं घातलं ना की दाणे घालत नाही, पण मी नेहमी दाणे घालतेच. खरपूस तळून घ्यायचे म्हणजे छान लागतात. शेंग शेंगदाणे आता तळून झाले की हे काढायची काही गरज नाही. आता ह्यामध्ये मोहरी टाकायची. तेल तर कडकडीत असतं ना. थोडे जिरे टाकू. ही मिरची चिरली बारीक ती, थोडी कोथिंबीर वरून टाकायची, पण तळताना पण कोथिंबीर टाकायची. तुम्ही अशा प्रकारे करा, करून बघा, कमेंट करा. कमेंट नाही बाबा तुम्ही करत, कमेंट करा की पदार्थ माझा कसा झालाय, चांगला झालाय वाईट झालाय काही सांगा. आणि थोडी हळद, हळद नाही टाकली तरी चालेल, काही जण हळद टाकत नाहीत, पिवळे दिसतात, पण मी हळद टाकते. फोडणी अशी छान झाली, हलवायची एक तर. कढीपत्ता नाहीये माझ्याकडे, तर मी काय करणार आहे, कढीपत्ताची मी पूड करून ठेवत असते, ती ती टाकली आणि फोडणी चांगली हलवून घ्यायची. मस्त फोडणीचा सुगंध येतो. गॅस घालून टाकायचा. आता आपल्या इकडं दडपे पोहे दडपून झाले. आता असं करून ही फोडणी आहे की नाही ती यात पूर्ण घालायची आणि एक दोन मिनटं परत दडपून ठेवायचं. दडपून दोन मिनटं ठेवले ना तर आपण पापडाचा बारीक चुरा करायचा. पोह्याचा पापड, तांदळाचा, तुमच्याकडे कुठला असेल ना दोन पापड घाला, नाही तर ते मिरगुंड असतं बघा, पोह्याचंच असतं.
फोडणीला आपण दोन मिनटं झाकून ठेवलं. आता काय करायचं, मीठ टाकायचं. मीठ आपलं चवीनुसार तुम्हाला कसं अंदाजे टाका. चवीला थोडी साखर टाकायची, सगळ्या चवी आल्या पाहिजे. आणि हा पापड तुरलाय तो टाकायचा. वरून कोथिंबीर. कोथिंबीर मला भरपूर लागते, मी जरा टाकतच असते. आणि एकसारखं हलवून घ्यायचं. इतके सुंदर pohe होतात ना, तुम्ही करून बघा. आमच्या घरी तर दर रविवारी pohe हे नाही तर ते करतोच आम्ही. अशा तऱ्हेने आपले दडपे पोहे तयार झाले. ह्या पद्धतीने तुम्ही करून बघा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका आणि हे कराच, कमेंट करा. इतके छान झालेत ना, मी बघते सर, इतके सुंदर झालेत ना, चवीला अगदी खूप छान झाले, खूपच छान. करा. Bye bye.